नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, चाळीसगावमध्ये आज पहिल्यांदा अशी गाडी येते की जिच्यामध्ये मित्रांनो टोटल 81 शेळींचं माप तर आहे, पण त्या 81पैकी मित्रांनो डायरेक्ट 40 फडकर पाठी आहेत. जर कोणाला फडकर पाठी घ्यायची असेल, तुमच्या भरपूरदा कमेंट असतात किंवा तुमचे कॉल पण असतात की आम्हाला फडकर पाठी पाहिजे, तर मित्रांनो 40 अशा अगोदर तुम्हाला शेळ्या भेटतील आणि 40 फडकर पाठी भेटतील. म्हणजे टोटल मित्रांनो 80 ते 81 मित्रांनो हे माप या गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर शेळ्या तुम्ही बघू शकता, शेळींची क्वालिटी वगैरे कसं काय मित्रांनो. तर मित्रांनो टोटल अशा शेळ्या तुम्हाला किती घ्यायला भेटतील? 40 शेळ्या आणि 40 फडकर पाटी, टोटल मित्रांनो 80 शेळींचं माप हे तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. ही गाडी उद्या येणार आहे 28 फेब्रुवारी 2025 रोजी, म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये ही गाडी येणार आहे. जर कोणालाही फडकर पाठी किंवा क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या असतील काठेवाडीमध्ये, तर मोबाईल नंबर दिलेला आहे छोटू वेळे, त्याचबरोबर सायबू रावते. जर दोघांचे नंबर दिलेले आहेत, दोघांशी कॉन्टॅक्ट करून बघा. ज्याच्याशी फोन लागला त्यांना विचारा तुम्ही की गाडी किती वाजेपर्यंत येणार आहे, काय किमती असतील फडकर पाठी वगैरेचं. तर तुम्हाला जे व्हिडिओ वगैरे संपूर्ण तुम्हाला बघायला भेटत आहे. आता बघा, या शेळींची जशी खरेदी झाली त्यांनी लगेच तो डाग केलेला आहे. हा डाग मित्रांनो आता हे शेळ्या घेतल्यानंतर या शेळ्या डाग करून त्या शेतकऱ्याकडे जातील मित्रांनो. ज्या दिवशी लोकल भरतील त्या दिवशी मग या शेळ्या मित्रांनो भरल्या जातील. बघा शेळींची क्वालिटी जागेवरची तुम्ही बघू शकता. कानं बघा, केवढं लांब कान आहे मित्रांनो. बघा, जसं राजस्थानी ब्रीडमध्ये लांब कानांच्या शेळ्या असतात मित्रांनो, तशा या तुम्हाला काठेवाडीमध्ये देखील फुल लांब कानाच्या उंच पूर्ण फुल साईज माप बघा मित्रांनो शेळींचं. एक नंबर क्वालिटीच्या मित्रांनो काठेवाडी शेळ्या या सायबू रावते यांच्या नवीन काठेवाडी शेळींच्या गाडीमध्ये येत आहेत. तुम्ही बघू शकतात. या बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा एकदम चमकच्या खाली गड्डे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी माल मित्रांनो तुम्हाला हा उद्या घ्यायला भेटणार आहे. जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ताच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मित्रांनो टोटल पाठी पण पुढे दाखवण्यात आलेल्या आहेत, पाठींचे देखील व्हिडिओ आहेत. आता शेळींचे तुम्ही व्हिडिओ पाहिलेच. बघा एक नंबर क्वालिटीचे शेळ्या आहेत. बघा चमक शेळींवरती पॉवर बघा मित्रांनो शेळींचा, क्या बात आहे. एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खाली काशी पण बघा, या बघा शेळींच्या काशी, जबरदस्त क्वालिटी शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. घ्यायच्या असेल तर आत्ता लगेच संपर्क साधा. क्वालिटीच्या शेळ्या येत आहेत. या बघा जोडा, क्या बात आहे. खाली पॉवर बघा मित्रांनो शेळीमध्ये. मित्रांनो खरंच एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या यांनी खरेदी केलेल्या तुम्ही बघू शकता. खाली पण पॉवर बघा, वरती पण पॉवर बघा. शेळींची हाईट बघा कुठं चालली मित्रांनो. बघा शेळींची हाईट, जबरदस्त हाईट आहे मित्रांनो शेळींची पण. मित्रांनो क्वालिटीच्या शेळ्या आहेत एकदम खरंच. गाडी उद्या येणार आहे 28 फेब्रुवारी 2025 रोजी. घ्यायचं असेल तर आत्ताच संपर्क साधा. बघा काशी बघा, एकदम मोटरी, एकदम दुधाच्या मोटरी मित्रांनो तुम्हाला या घ्यायला भेटतील. हे बघा माप. त्याच्यानंतर बघा आता ही लोकल केली मित्रांनो. या लोकलद्वारे देखील जसं आता डाग झाला, 7-8 दिवसाची तिकडे खरेदी असते यांच्यावाली. 7-8 दिवस खरेदी झाल्यानंतर मग अशा शेळ्या आणल्या जातात मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. आता ही पण बघा, त्याच्यानंतर हे बघा, अशा पाठीत तुम्हाला त्या पाठी पण बघायला भेटतील. ती बघा ती पाठ, अशा फडकर टोटल 40 फडकर पाठी. ती बघा ती गेली पाठ, ही बघा पाठ. अशा टोटल 40 फडकर पाठी क्वालिटीच्या तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा पाठी, जर कोणालाही पाठी घ्यायच्या असतील तर ही आता तुमच्यासाठी मित्रांनो सुवर्ण संधी आहे. गोल्डन चान्स तुमच्यासमोर आहे पाठींचा, कारण की एवढ्या जास्त प्रमाणात पाठी कोणाच्याच गाडीत आलेलं नाही आतापर्यंत, ज्या तुम्हाला आता बघायला भेटतं टोटल 40 पाठी. क्या बात आहे, त्या पण फडकर एक नंबर क्वालिटीच्या. मित्रांनो, या पाठी घेतल्यानंतर फक्त यांना अजून तुम्ही 5-6 महिने लागू नका द्या, मग बघा यांचं माप आणि खायला घाला फक्त एक नंबर. बघा पाठी एक नंबर क्वालिटीच्या पाठी आहेत, शेळ्या आहेत, टोटल जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. 40 शेळ्या, 40च्या 40 तुम्हाला गाभणी बघायला भेटतील. या बघा, बघा मित्रांनो शेळींची क्वालिटी, पाठींची क्वालिटी. मित्रांनो, काही शेळींची किंवा पाठींची व्हिडिओ अजून आलेले नाही आहेत, म्हणजे भरपूर सौदे रात्री वगैरे होत असतात किंवा काही वेळेस सौदा काढता येत नाही, बऱ्याचदा शूटिंग काढता येत नाही, तर काही कारणास्तव. पण जी पण तुम्हाला क्वालिटी दाखवतोय ही संपूर्ण क्वालिटी एक नंबर तुम्हाला बघायला भेटते, पाठीसहित शेळींसहित तुम्ही बघू शकतात. एक नंबर क्वालिटी त्यांनी खरेदी केलेली तिकून, जी तुम्हाला 28 तारखेला म्हणजे उद्या तुम्हाला शुक्रवारी घ्यायला भेटेल. 28 फेब्रुवारी 2025 खाली दिलेला आहे मित्रांनो. खाली पत्ता पण दिलेला आहे, चाळीसगाव तालुका आहे, जिल्हा जळगाव आहे. चाळीसगावमध्ये प्रॉपर ही गाडी उतरते. तुम्हाला घ्यायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही त्यांच्याशी. हे बघा क्वालिटीच्या शेळ्या. या बघा, अशा एका जागेवरती जमून टोटल मग मोठी आयसर भरली जाते, तुम्ही बघू शकतात. या बघा एका जागेवरती जमवलेल्या शेळ्या. हे बघा क्वालिटी वगैरे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, जर घ्यायचा असेल तर आत्ताच संपर्क साधा. बघा शेळीचं माप, टोटल क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते एका जागेवरती उभे राहून. तर उद्या नक्की या खरेदीसाठी. आज रात्री जरी तुम्ही बसले तर तुम्हाला सकाळी हा माल घ्यायला भेटणार आहे. उद्या शुक्रवारी गाडी येणार आहे, लवकर या.